वेणी गावातील स्मशानभूमीत केलेले अतिक्रमण हटवण्याची मागणी, बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेमध्ये गावातील एका व्यक्तीने सरपंच, सचिव यांच्या संगनमताने एक गुंठा जागेचा नमुना आठ आपल्या नावावर करून अतिक्रमण केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. हे अतिक्रमण काढून बनावट दस्तऐवज रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज एकवीस मे रोजी दुपारी तीन वाजता वेणी गावातील नागरिकांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
लोणार तालुक्यातील वेणी या गावामध्ये गट नंबर एकशे पंच्याण्णवमध्ये काही गावातील काही समाजकंटकाने जाणून बुजून दलित मागासवर्गीयच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण मिळवलेले आहे. हे अतिक्रमण हे ब- केलेल्या प्री प्लॅनिंगनं अतिक्रमण केलेलं आहे. याच्यामध्ये सरपंच, सचिव व तिथले ग्रामसेवक हे सुद्धा सहभागी आहे. ही स्मशानभूमी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सदर एक आठ दोन हजार पंचवीसच्या नुसार ही स्मशानभूमीसाठी राखीव सातबाऱ्यावर नोंद सुद्धा आहे. असे असतानाही सुद्धा संबंधित ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी यांनी अ, बनावट बनावट प्री प्लॅनिंग करून ही संबंधित समाजकंटकाच्या नावावर एक गुंठा हा स्म दलित सम दलित समाजातील स्मशानभूमीतला जाणून बुजून एक गुंठा ह्या समाजकंटकाच्या नावानं करून दिलेला आहे. आणि सदर मेहकर तालुक्यातील इतरही गावामध्ये स्मशानभूमीचे असेच प्रॉब्लेम आहे. तरी तरी संपूर्ण मेहकर तालुक्यावासीच्या वतीनं संपूर्ण गावोगावामध्ये जे स्मशानभूमी दडपण्याचा जे प्रयत्न चालू आहे काही समाजकंटकाकडून, ती संपूर्ण स्मशानभूमी मोकळ्या व्हाव्या ही आमची मेहकर तालुक्याच्या वतीनं मागणी आहे.